तोगराळी येथे गोट्यात बांधलेली १ खिलार गाय व २ खिलार कालवडे अज्ञात चोरट्याने नेली चोरून. वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी प्रशांत बसप्पा शेंडगी, वय वर्ष 27, राहणार तोगराळी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी रात्री 11 वाजल्यापासून ते दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजीच्या पहाटे 4:30 वाजण्याच्या पूर्वी फिर्यादीच्या राहत्या घराजवळील गोठ्यातून १ खिलार गाय व २ खिलार कालवडे कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहेत. त्यांचा फिर्यादीने शोध घेतला असता ते मिळून आले नाहीत, म्हणून अज्ञात चोरट्याविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक पवार हे करीत असल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.